तासगाव नगरपालिका निवडणूक तसेच आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाची बैठक पार पडली. यावेळी तासगाव नगरपालिकेच्या सर्व जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटातर्फे पूर्ण ताकदीने लढवणार असल्याचे तालुक्याचे अध्यक्ष सचिन पाटील यांनी सांगितले. यावेळी दिनेश पवार, अजय चव्हाण, शशिकांत मोहिते, छायाताई तानाजी पाटील महिला तालुकाध्यक्ष तसेच मेघा पाटील, छाया पाटील यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
येऊ घातलेला जिल्हा परिषद पंचायत समिती तसेच नगरपालिका व पंचायत समिती सर्वच इलेक्शनच्या संदर्भात काल मुंबई येथे मुंबई येथे काल न माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे प्रदेशाचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्हा ज्यांच्याकडं इलेक्शनचं समन्वयक पद दिलं आहे असे हसन मुश्रीफ साहेब तसेच सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील तसेच प्रदेश सरचिटणीस प्रदेश सरचिटणीस प्रताप नाना पाटील आणि अजितराव घोरपडे साहेब आपल्या तालुक्याचं पालकत्व ज्यांच्याकडे इलेक्शनसाठी दिलेत असे अजितराव घोरपडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी यांच्याबरोबर येणाऱ्या इलेक्शनच्या संदर्भात आढावा बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तासगाव तालुक्यातून नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी हे इलेक्शन स्वबळावर लढावे आणि ते घड्याळ चिन्हावर लढावे असा निर्णय झालेला आहे. त्यासाठी सर्वतोपरी मदत अजितदादांच्याकडून मिळेल अशी मिळ मिळणार आहे असं आम्हाला वरिष्ठांनी सांगितलेलं आहे. तासगाव नगरपालिकेच्या सर्व जागा आम्ही स्वबळावर लढवत आहोत. त्यासाठी इच्छुकांनी आमचे शहरचे अध्यक्ष दिनेश पवार तसेच ओ बी सीचे जे उपाध्यक्ष अजय चव्हाण साहेबांच्याकडं सर्वांनी अर्ज स सादर करावेत आणि दोन दिवसात आपण मुलाखती घेऊन घे मुलाखती घेत आहोत.